नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
भव्य लोकार्पण सोहळा. नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट सौ. सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह लोकार्पण सोहळा निमित्ताने भीमकन्या कडुबाई खरात यांचा बुद्ध व भीम गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रमुख उपस्थिती सौ सीमाताई महेशजी हिरे, आमदार श्री सुनीलजी केदार, भाजपचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे उपस्थिती प्रामुख्याने होती. शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित केला होता. कर्मवीर दादासाहेब गायकवाड नगर, नंदिनी पुला शेजारी, राजवाडा, सातपूर येथे आयोजित केला होता. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सातपूर मंडल प्रकाश निगळ, रवी नाना काळे, नितीन बाळा निगळ, लोकेश गवळी, सौ सविताताई काळे, स्वरूपाली संदीप काळे, सौ सोनाली, मायाताई निवृत्ती काळे, सौ नंदिनीताई जाधव, सौ सुरेखा निंबाळकर यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी आयोजकांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते व कार्यक्रमाचा आनंद घेतला. हा कार्यक्रम सामाजिक ऐक्य, सांस्कृतिक जतन आणि प्रेरणादायी संदेश देणारा ठरला आहे.
पार्टीचा वंदे मातरम, मातरम.
त्यांचं आटोपलं असेल तर लवकर त्यांनी व्यासपीठावर यायचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. सर्वांनी करायचे. विजय असो, विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो, विजय असो. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की
तसेच मोगल तात्या काळे यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. हनुमंतरावजी काळे, आमदार जगदीशभाई काळे यांनी मंचावर यायचं आहे.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयापि बुद्धं शरणं गच्छामि.
टीमला विनंती करतो की आपल्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांचा सत्कार करण्यासाठी मी मान्य आमदार ताईंना विनंती करतो की आजच्या आजच्या कार्यक्रमाच्या गायिका कडूताई खरात यांचा सत्कार करायचा आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. सर्व महिलांच्या वतीने सत्कार करायचा आहे. ताईंच्या हस्ते भीमकन्या कडूबाई खरात यांचा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. धन्यवाद मिस. या ठिकाणी दादासाहेब गायकवाड सभागृह सोसायटीचे चेअरमॅन रमेश तात्या काळे यांचा सत्कार आमदार ताईंनी करावी अशी त्यांना मी विनंती करतो. संचालक मोगल काळे यांचा देखील सत्कार महेश भाऊ यांनी यांचा देखील सत्कार महेश भाऊ हिरे यांनी करावी अशी त्यांना विनंती विनंती करतो. शामरावजी काळे यांना देखील विनंती, त्यांनी व्यासपीठावर यायचे, त्यांचे देखील या ठिकाणी दिलीप काकांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. महेश भाऊंना विनंती करतो की त्यांनी.
जय श्रीराम. आज या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहाचं लोकार्पण नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांच्या आमदार निधीतनं या ठिकाणी भव्य दिव्य असं आपल्याला हे सभागृह बघायला भेटत आहे. अतिशय सुंदर असं सभागृह ताईंच्या निधीतून आपल्या या परिसरातील नागरिकांसाठी छोटे मोठे आपले सुखाचे जे प्रोग्राम असतील ते या ठिकाणी घेता यावं म्हणून आमदार ताईंनी भव्य दिव्य असं सभागृह आपल्या सर्वांसाठी या सातपूर गावामध्ये या ठिकाणी केलं आहे.
आज या सभागृहाचं लोकार्पण होत असताना अतिशय आनंद होत आहे. आपण सगळेजण बघत असाल की आपल्या या बाजूला भव्य असा सभागृह तयार झालेला आहे आणि गेल्या काही दिवसापासून हा सभागृह तयार झाला, परंतु आज आपण त्याचं लोकार्पण करत आहोत. मला आत्ताच येताना सांगितलं, सविताताईंनी सांगितलं की या सभागृहाचा आम्हाला खूप चांगला उपयोग होतो आहे. मग आमचे जे बारा बचत गट असतील त्यांच्या मीटिंग होतात, त्याचबरोबर इथे विविध उपक्रम म्हणजे अगदी लग्न समारंभ सुद्धा इथे पार पडलेले आहेत आणि त्यामुळे राजवाड्यातल्या आपल्या सगळ्या जे कोणी इथे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना यापुढे आपल्या या विविध कार्यक्रमांसाठी आता या सभागृहाचा चांगला उपयोग होणार आहे. आपण बघतो की बाहेर कुठेही आपल्याला काही कार्यक्रम जर करायचा असेल तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात खर्च येतो आणि खर्च होऊ नये हे आपल्याला घराजवळ आणि विनामूल्य असा हा सभागृह उपलब्ध झाल्यामुळे वाढदिवस, आपल्याकडे लग्न, कुठलंही कार्य असेल तर यापुढे या सभागृहाचा उपयोग आपल्या सगळ्यांना होता होणार आहे. त्या सभागृहाचं नावही आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे नाव दिलं आहे. नावातच आपण बघतो की कर्मवीर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटचे सहकारी होते आणि थोर समाजसेवक होते, ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव हे यापुढे आपल्याला इथे कायम प्रेरणा देईल म्हणून आपण हे नाव इथे दिलेलं आहे.
याच्यासाठी तडफदार उमेदवार पाहिजे. म्हणून मी सांगते, अरे अंधार पारताना दिवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पारताना दिवा पाहिजे. अंधार पारताना दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.